वैजापूर गंगापूर विकासाच्यासाठी तीन हजार कोटी निधी आणले रमेश बोरनारे यांनी, मला माहीतच नाही: मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकी दोन हजार चोवीस यासाठी सुरू असलेल्या विधानसभा प्रचार दौऱ्यानिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे प्रचारादरम्यान वैजापूर येथे आगमन झाले. त्या आगमनानंतर त्यांनी भाषणामध्ये सांगितले की प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे हा कामाचा माणूस, हा खरोखर कामधेनू माणूस आहे.
वैजापूर गंगापूर तालुक्यातून तळागाळातून आलेल्या सर्व मतदार राजांना या ठिकाणी.
याला नावच प्राध्यापक रमेश बोरनारे असं आहे, म्हणून तो तुमच्या तालुक्याला तीन हजार कोटी आणू शकला. पण ते मला कधी आणले ते कळालेच नाही. म्हणून असाच पुन्हा जास्त निधीचा वैजापूर शहराला आणीन व वैजापूर गंगापूर तालुक्याला आणीन, असंच प्राध्यापक रमेश बोरनाऱ्यांना पुन्हा विधानसभेवर पाठवा, असं मुख्यमंत्री यांनी त्यांच्या भाषणातून सांगितले. आणि धनुष्यबाणासमोरील बटन दाबून त्यांना विजयी करा. Ank news marathi प्रतिनिधी अशोक कराड, छत्रपती संभाजी.